जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
पावसामुळे जोर्वे नाका ते निंबाळे चौफुलीपर्यंत रस्त्यावरील खड्ड्यांना तळ्याचे स्वरूप. संगमनेर शहरातील जोर्वे नाका ते निंबाळे चौफुलीपर्यंत रस्त्याची अत्यंत दयनीय अवस्था झाली असून रस्ते चिखलमय झाले आहेत. रस्त्यावरील खड्ड्यांना तळ्याचे स्वरूप आल्याचे दृश्य पाहायला मिळत आहे. नगर परिषद व बांधकाम विभागाच्या दुर्लक्षितपणामुळे मार्गक्रमण करणाऱ्या नागरिकांचा जीव टांगणीला लागला आहे. कुठे खड्डे चुकवताना तर कुठे खड्ड्यांमधून रस्ता शोधताना नागरिकांना तारेवरची कसरत करावी लागत आहे. निंबाळे, जोर्वे व आदी गावांचे ग्रामस्थ व स्थानिक रहिवासी या रस्त्याने नियमित ये जा करत असतात. तसेच वाहनांची देखील नेहमीच रेलचेल सुरू असते. परंतु रस्त्याची दुरावस्था झाल्याने येथील ग्रामस्थांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. या रस्त्याची दुरुस्ती व डांबरीकरण होण्यासाठी ग्रामस्थांनी याआधी प्रशासनाकडे वेळोवेळी पाठपुरावा केला आहे, परंतु प्रशासन याकडे कानाडोळा करताना दिसत आहे. सदर रस्त्यांची तातडीने डागडुजी अथवा डांबरीकरण करण्याची मागणी नागरिकांनी केली आहे. सलीम शेखसह प्रतिनिधी हुसेन पटेल.
सदर संगमनेर जोरवा रस्ता हा नेहमीच हा पाण्याच्या आणि विविध समस्यांनी, विविध समस्या याच्यावर फार मोठ्या प्रमाणात असतात. आता थोडासा पाणी पाऊस, अवकाळी पावसामुळे पूर्ण रस्ता खचून गेला आणि STPचे जे काम चालू आहे ते STPच्या कामामुळे त्यांनी रस्ता खोदलेला आहे, त्याला नीट बनवलेला नाही. आम्हा इथल्या लोकांना फार तकलीफ होते. तर प्रशासनाने त्वरित त्याची दखल घेऊन संबंधित ठेकेदारावर कारवाई करून किंवा आम्हाला रस्ता व्यवस्थित नीट करून द्यावा, ही आमची कळकळीची विनंती आहे.
नमस्कार, माझं नाव हाजी जावेद उमर सय्यद, मी राहणार रहमतनगर. तर माझं असं प्रशासनाला आणि नवीन आमदारांना अशी रिक्वेस्ट आहे का हा जो जोर्वे नाका आहे, जोर्वे नाका ते जोरवेपर्यंत जो जाणारा रस्ता आहे, ग्रामीणचं खूप ये जा असतो. आता पावसाळ्यात त्याची खूप दयनीय अवस्था झालेली आहे. आता इकडनं रहमतनगर, एकतानगर, निंबाळा, जोरवेपर्यंत येणारे जरा भरपूर वाहतूक आहे. एक हायवेप्रमाणे इथं वाहतूक चालू असतो. तर माझं नगरपालिकेच्या COना पण खूप वेळ तक्रार दिलं की मोकट जनावर इथं बसलेलं असतं, त्याच्यावर कारवाई करा. कोकरे साहेबांनी आश्वासन दिलं, पण काही कारवाई त्याच्यावर झालेली नाही. तसंच आमचे जे आमदार आहेत साहेब, तर त्यांना अशी माझी रिक्वेस्ट आहे का या रस्त्याची जी दयनीय अवस्था आहे, तर सगळीकडे काम चालू आहे, तर या रस्ता लवकरात लवकर व्हावा अशी माझी नवीन आमदार साहेबांना रिक्वेस्ट आहे का त्यांनी याच्याकडे लक्ष द्यावं आणि रुंदीकरण करावं, जेणेकरून इथं अपघात होणार नाही, तसंच काही भांडणतंटा होणार नाही, कोणाला धक्का लागणार नाही, जेणेकरून जोर्वे नाका ते जोर्वे जे आहे तर सगळ्या लोकांचं हे होईल. आता खूप लोकांची अशी तशी रिक्वेस्ट असते, पण आता ते लोकांना वेळ नाही का जाऊन समक्ष भेटून सांगावं. तर समस्त ग्रामस्थ लोकांच्या वतीने माझं असं म्हणणं आहे का याच्या जोर्वे रस्ता जो आहे, जोर्वे नाका ते जोरवेपर्यंत जी दयनीय अवस्था झालेली आहे, आता पावसाळ्यात खड्डे वगैरे झालेले आहे, तर त्याच्यात लवकरात लवकर याच्याकडं प्रशासनाने, आमदार साहेबांनी लक्ष द्यावं एवढीच विनंती करतो. धन्यवाद.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज 24ला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज, सदैव आपल्यासोबत.